शासनाकडून डिजीटल मिडीयासाठी जाहिरात धोरण जाहीर, व्हॉईस ऑफ मीडियाच्या मागणीला यश. मुंबई, बारामती व शिर्डीतील अधिवेशनात केली होती मागणी. राज्य शासनाने अखेर व्हॉईस ऑफ मीडिया डिजिटल माध्यमांच्या दीर्घकालीन मागणीला प्रतिसाद देत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. डिजिटल माध्यम शासकीय जाहिरात मार्गदर्शक सूचना आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आल्या असून त्या आजच्या तारखेपासून अंमलात येणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून माहितीच्या प्रसारात डिजिटल माध्यमांचा वाढता प्रभाव लक्षात घेता व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेने मुंबई, बारामती व शिर्डी येथे झालेल्या अधिवेशनात शासनाकडे डिजिटल माध्यमांना शासकीय जाहिराती मिळाव्यात अशी मागणी सातत्याने केली होती. ही मागणी शासनाने मान्य करून याबाबतचा GR प्रसिद्ध केला आहे. शासनाच्या या निर्णयाचे सांगली जिल्हा व्हॉईस ऑफ मीडिया व डिजिटल विंगच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी व साखर वाटून आनंद व्यक्त केला. या मागणीचा विषय विधानभवनात आमदार सत्यजित तांबे, हेमंत पाटील यांनी लावून धरला. या मागणीची दखल घेत सामान्य प्रशासन विभागाने आज शासन परिपत्रक क्रमांक मावज 2025-251, प्रमाण क्रमांक 132 मावज 1 द्वारे हा निर्णय घोषित केला. शासन परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणे या मार्गदर्शक सूचनांचा लाभ सर्व विभाग, महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासकीय कंपन्यांना होणार असून ते आता डिजिटल माध्यमांना अधिकृतरित्या शासकीय जाहिराती देऊ शकतात. या निर्णयामुळे डिजिटल माध्यमांना आर्थिक स्थैर्य मिळेल, शासनाच्या योजना आणि धोरणांचा प्रसार अधिक प्रभावीपणे होईल, माहितीचा लोकांपर्यंत जलद आणि पारदर्शक पोहोच होईल. शासनाचे हे परिपत्रक अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक 202506031514098707 आहे. हा आदेश अवर सचिव अ. धोंड भोसले यांच्या डिजिटल स्वाक्षरीसह निर्गमित करण्यात आला आहे. व्हॉईस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ, डिजिटल विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार, डिजिटल विंगचे सांगली जिल्हाध्यक्ष नित्यानंद कुंभार, व्हॉईस ऑफ मीडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते, राज्य संघटक दीपक ढवळे, सांगली जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत कुकडे, इलेक्ट्रॉनिक विंगचे जिल्हा अध्यक्ष शंकर देवकुळे, जिल्हा सरचिटणीस अल्ताफ खतीब, जिल्हा उपाध्यक्ष JY Patil, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश आवळे, सांगली शहर अध्यक्ष गणेश पाटील यांनी या निर्णयाचे स्वागत केले आणि राज्य शासनाचे आभार मानले की त्यांनी नवमाध्यमांच्या अस्तित्वाला मान्यता देत एक सकारात्मक पाऊल उचललेले आहे.
Voice of media जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
बढ़िया, बढ़िया.
व्हॉइस
सबसे बढ़िया. खूब बढ़िया, खूब बढ़िया.
व्हॉइस ऑफ मीडिया खूप बढ़िया.
खूब बढ़िया, खूब बढ़िया.
Voice of media.
ऑफ मीडियाने गेल्या 2-3 वर्षापासून डिजीटल मिडीयासाठी शासनानं शासकीय धोरण सुरू करावं म्हणून गेली 2-3 वर्षे व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. शासनानं याची दखल घेऊन नुकताच डिजीटल मिडीयाचं जाहिराती संदर्भातलं जे धोरण आहे ते एक निश्चित केलेलं आहे आणि त्या संदर्भातला अध्यादेश नुकताच निघालेला आहे. त्यामुळं संघटनेच्या 2-4 वर्षाच्या मागणीला हे मिळालेलं यश आहे आणि या मागणीमुळं, ही मागणी आमची संघटनेची मंजूर झाल्यामुळं या पुढील काळात महाराष्ट्रातील देश पातळीवरील डिजीटल मिडीयाच्या माध्यमामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना याचा फायदा मिळणार आहे आणि त्यामुळं संघटनेला देखील या माध्यमातून पत्रकारांच्या अन्य काही मागण्यांसंदर्भात लढा संघटनेच्या माध्यमातून सुरूच आहे. त्यामुळं व्हॉइस ऑफ मीडियाचे इंटरनॅशनल अध्यक्ष संदीपजी काळे असतील किंवा त्यांचे सर्व टीमचं सांगली जिल्ह्याच्या वतीनं शासनाचं आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आज सांगलीच्या कार्यालयामध्ये जल्लोष सादर करून शासनाचे पुन्हा एकदा आभार मानण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. धन्यवाद.
ठीक आहे, बोला. कुंभारशिल्प बोला तुम्ही, डिजीटल मिडीयात बोलू.
बोला.
बस झाली डिजीटल मिडीया एवढं बोलली, बस झालं. बोला.
व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेने शासनाकडे डिजीटल मिडीयासाठी वारंवार शासकीय जाहिरातीसाठी मागणी केली होती. गेले 3 वर्ष या मागणीचा संपर्क चालू होता. ती शासनाने आत्ता मंजूर केली. त्याबद्दल प्रथमतः शासनाचे आभार मानतो. तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी जे डिजीटल मिडीयामध्ये काम करतात, संदीपजी काळे असतील, अजित सर असतील, ह्यांचेही आमच्या सांगली जिल्हा डिजीटल मिडीयाच्या वतीने आभार मानतो. आज आम्ही सांगली ऑफिसमध्ये इथं डिजिटल मीडियाच्या वतीने शासनाचा मागणी मान्य केल्याबद्दल जाहीर जल्लोष करतो.